नमस्कार बंधू आणि भगिनींनो, येत्या निवडणुका लोकसभा 2019च्या पार्श्वभूमीवरती मी काही तुमच्यासमोर आणू इच्छितो. पण त्यापूर्वी 2 दिवसापूर्वी जे शिवसेनेचे उमेदवार आणि माजी खासदार आहेत त्यांनी ज्या भूमिपुत्रांची जिग्गू झोपडपट्टी असं काहीतरी वापरलं, जिग्गू का जग्गू मला माहिती नाही, पण ते झोपडपट्टी भूमिपुत्रांच्या घरांना तुम्ही एक आकारता, त्या तुमच्या स्टेटमेंटवरती मी पहिली गोष्ट म्हणजे जाहीर निषेध दर्शवतो. कारण का हे भूमिपुत्रांची घरं आहेत ना, माझा आजा तुमचा आजा जन्माला येण्यापूर्वीपासूनची घरं आहेत. आधी आगरी कोळ्यांचा इतिहास रावणापासून आहे, मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आता मी येतो. तुम्ही सत्ताधारी पक्षामध्ये आहात, सत्ताधारी पक्षाची सत्ता ठाणे महानगरपालिकेमध्ये आहे, तिकडेच त्याच्यामध्ये आम्ही काही पत्रव्यवहार केले. आज राजसाहेब ठाकरे व्हिडिओ दाखवतात, आज मी तुमच्यासमोर असंख्य पेपर घेऊन बसलेलो, पेपरवरती मी तुम्हाला दाखवतो कुठे कुठे तुम्ही जाणून बुजून प्रशासनावरती दबाव आणता आणि ते पेपर्स आणि सूचना नागरिकांच्या दाबण्याचा प्रयत्न करता. 1982-83 ते 84 साली पूर्णतः अस्तित्वात आलेली ठाणे महानगरपालिका, त्यापूर्वी ग्रामपंचायत होती. आमची घरं कधीपासूनची आहेत ग्रामपंचायतची. त्यावेळेचा हा एक माहितीचा अधिकार मी टाकलेला 27/6/2017ला की अंदाजे 82-83च्या दरम्यान ग्रामपंचायत बंद होण्याच्या दरम्यान आणि महापालिका चालू स्थापन होण्याच्या दरम्यान त्यावेळेला ग्रामपंचायतीचे जे हस्तांतर केलेले ठाणे महानगरपालिका त्याचे जर का कागदपत्र आणि त्यांचे छायांकित प्रत काढायचे झाले तर ते कोणत्या डिपार्टमेंटकडे काढ, त्याच्यावरती आम्हाला उत्तर काय आलेलं की सदर हे 82-83च्या काळातले पेपर्स काढायचे म्हणजे बाबा आदमच्या टायम, म्हणजे 33 वर्ष जुनी स्थापन झालेली तुमची महापालिका बोलते बाबा आदम, 33 वर्षामध्ये बाबा आदम झाली. ते इंग्रजांचं बरं 165 वर्षापूर्वीचा CST station अजूनपर्यंत धडधडे, तुमचे पुलं तर आता अशी धडधड धडधड पडतात. हे झालं एक, हा RTI टाकलेला आहे. त्याच्यानंतर तुमच्या सत्ताधारीमध्ये अजून एक आम्ही RTI टाकलेला आहे की 82-83 सालीच्या अगोदरचे जे जन्ममृत्यूचे दाखले काढायचे झाले कोणाचे, तर ते बोलतात परत बाबा आदम. म्हणजे 82-83च्या अगोदर साली जे जन्माला आले ते बाबा आदम म्हणजे त्यांच्या जन्माचा अस्तित्वच नाही किंवा मरणाचा अस्तित्वच नाही असं समजायचं का? म्हणजे मी 84 मध्ये तर माझा आहे, कारण का मी महापालिका आल्याच्या नंतर, तर तो बाकीच्यांच्या अगोदरचे जन्ममृत्यू दाखले भेटणार नाहीत का? बाबा आदम याच्यावरती तुमचा अंकुश आहे का? का अभय दिलाय तुम्ही हे पेपर दाबण्याच्या? त्याच संदर्भामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये असणारे स्मशानभूमींमध्ये लाकडं फुकट मिळतात, मग ठाणे महानगरपालिकेमध्ये का नाही भेटत? याच्यावरती तुम्ही एक विधायक का नाही आणलं? त्याच्यावरती पण एक आमचा RTI की रस्त्या किनारचे झाडे जी तोडण्यात जातात ते बोलतात मदर मिश्रण आणि त्याचा लाकूड फाटा खत बनवण्यासाठी. असे किती खत बनवून तुम्ही झाडं जगवली आहेत? कारण का तुमचाच एक नारा आहे, एकच लक्ष, 1 लाख वृक्ष, 1 करोड वृक्ष. आता VPAT मध्ये ज्या चिंध्या निघणार आहेत त्या चिंध्या तर तुम्ही मतदान म्हणून काउंटिंग करणार नाही, तुम्ही ते मशीनवरती जाणार. म्हणजे EVM machine मध्ये जे झोल पहिला व्हायचे ते आता यापुढे होणार आहेत. मोजायचे ते चिंध्या मोजा ना. स्वतः ITचा मायक्रोसॉफ्ट सर्टिफाईड सिस्टम ऍडमिनिस्ट्रेटर आहे, प्रिंट फक्त तिकडनं प्रिंट कमांड देऊन पण समोरच्या नागरिकांची दिशाभूल करायला समोर तिथे प्रिंटआउट येऊ शकते. ज्या वेळेला महानगरपालिकेची ट्रेनिंग चालू होती, कळवा प्रभागाचे गांगुर्डे होते पाणी खात्यातले लिपी, त्यांना मी हे प्रश्न विचारले, ते निरुत्तर होते. त्यांचीच प्रॉपरली ट्रेनिंग झाली ना, ते आम्हाला काय ट्रेनिंग देणार? मग 1 लाख वृक्ष चिंध्या काढून झाडांची नासाडी कशाला करता? मग हे जे मलनिर्सरणाच्या खाली ती झाडं बाजूला काढली जातात, खत बनवलं जातं, त्याच्यापेक्षा ती झाडं लोक स्मशानभूमीमध्ये फुकट द्या ना. हे तुम्ही सूचना दाबता का? त्याचप्रमाणे ते कल्याण लोक मतदारसंघामध्ये सांगतायत की आमचा उमेदवार सुशिक्षित, आमचा उमेदवार सुशिक्षित, विकास झालाय, विकास झालाय. विकासाची कामं नक्की कोणाच्या काळात मंजूर झाली हो? अगोदरच्या काळामध्ये आनंद परांजपे आमचे पूर्वी शिवसेनेचे होते, पण आज आमचे आहेत, आज आमचे आहेत राष्ट्रवादीचे. बाबाजी पाटील राष्ट्रवादी म्हणून मी आमचे बोलतो, मी काय कुठच्या पक्षाचं समर्थन करत नाही, पण त्यांनी पास केलेली कामं यांनी केली, यांनी पास केली. तुम्ही विकास केला, विकास केला, विकासाच्या टिमक्या केल्या, पण विकास करून पण तुम्हाला शेवटी मतं मागण्याची पाळी आली. मग तुम्ही नक्की विकास केलाय की नाही केलाय? कामं पास केलेत आनंद परांजपे साहेबांनी, मग आज तुम्ही विकासाच्या कुठल्या टिमक्या घेता? त्याचप्रमाणे अजून एक घेतलं, शिक्षणाच्या दृष्टिकोनावरती मी एक सूचना मांडलेली होती 13/10/2016 रोजी. याच्यामध्ये जर त्यावेळेला 116ची सूचना म्हणून 130 नगरसेवक होते, आज 131 आहे. मी सांगितलेलं प्रत्येक लोकप्रतिनिधीचा एक शिक्षण निधी जर का बाजूला काढला म्हणजे 130 नगरसेवकांचा जर का लाख रुपये प्रति काढला तर एकूण 13 कोटी जमतात. त्याचप्रमाणे जर का आमदार बरेच असतील, किती आहेत मला नाही माहिती, मी राजकारणात एवढा इंटरफिअर करत नाही. आपण फक्त 5-10 आमदार पकडले, 10 आमदारांचा 50-50 लाख रुपये जर का शिक्षण निधी घेतला वर्षाला तर 5 कोटी जमा होतात. 5 खासदारांचा जर का त्यांच्याकडनं 1-1 कोटी घेतले तर 5 कोटी जमा होतात. असे एकूण 23 कोटी हे वर्षाला शिक्षण निधी जमा होतो. हे फक्त मी काही आमदार, काही खासदार आणि एकच महानगरपालिका घेतली, याच्यात एकूण वर्षाची 23 कोटी होते. जर कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, पुणे, मुंबई या सगळ्या महापालिकेचे नगरसेवक, आमदार, खासदार यांची जर का शिक्षण निधीच्या माध्यमातून काढले, ती निधी बाजूला काढली, 23 कोटी तर मी तुम्हाला फक्त एका क्षेत्रात दिले, अशा असंख्य क्षेत्रातलं की ते पूर्ण महाराष्ट्राचे किती जमा होतील, पूर्ण भारताचे किती जमा होतील. विकास करायचा तर हे निधी जमा करून पूर्ण शिक्षण फुकट करा ना पूर्ण भारतामध्ये. मी सांगतो ना, बेटी बढाओ बेटी बचाओ असा नारा गेला ना, तर बोललो प्रत्येकाला फुकट में पडाव असा एक विकास काढा. हे जेव्हा येईल ना त्यावेळेला मी तुम्हाला सांगेन. त्याचप्रमाणे महानगरपालिकेमध्ये अजून एक गौड बंगाल तुमच्या समोर आणण्याची हे करतो. महानगरपालिका महानगरपालिका करतोय कारण का एक हाती सत्ता ही शिवसेनेकडे आहे, एक हाती सत्ता. त्याच्यामध्ये ग्रामपंचायतकालीनची जी जुन्या बिल्डिंग होती, जेव्हा कर सर्वेक्षण झालेलं, महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट सांगतोय, अधिनियम 8च्या अनुषंगाने कर निरीक्षण कर सर्वेक्षण करण्यापूर्वी मालकाला सूचना देणे गरजेचे होते. महानगरपालिकेने केलेली नाहीये, त्याचे लेखी पत्रक आहेत माझ्याकडे. मालकांकडनं त्यांची दिशाभूल करून फक्त सांगितलेलं आहे की कर सर्वेक्षण झालेलं आहे, पण तिथे राहत असलेले भाडोत्री तिथे 5 वर्ष राहून दे, 15 वर्ष राहून दे किंवा 20 वर्ष राहून दे, हे तिथे मालक होत नाही. याचा अभिप्राय मला महानगरपालिकेने दिला की त्यांना तिथे सदर मुद्दा माझी मागणी काय होती, एखाद्या सदनिकेमध्ये कोणत्याही भाडेकरूचा दीर्घकाळ राहत असेल 14 ते 15 वर्ष किंवा अधिक काळ, तर त्याचा मालकी हक्क अबाधित होतो का? होत असल्यास त्याचे महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या नियम अधिनियम कोटकलमावर त्या मालकी हक्क होतो ते आम्हाला त्याची छायांकित प्रत देण्यात यावी. त्याचप्रमाणे अशी बहुमजली इमारत असणारी त्याचा संयोजन क्रमांक आणि मालमत्ता कर क्रमांक एकच असेल, त्याच्यामध्ये असंख्य भाडोत्री असतील, तर तिथे वेगवेगळ्या भाडोत्र्यांची नाव भोगवटादार म्हणून चढवणं आणि मालक म्हणून चढवणं हे कितपत योग्य आहे? तर दोन्ही याच्यावरती मला का दिलं, सदरचा मुद्दा या विभागाच्या अध्यारेखित नाहीये, दोन्ही याच्यामध्ये तेच दिलं, सदरचा मुद्दा या अधिलेखात नाही, याचा अभिलेख या कक्षात येत नाही. मग या कक्षात येत नाही म्हणजे महानगरपालिकेची पीसी बुक आहे, त्याच्यावरती भोगवटादार म्हणून यांची नाव मालकाच्या गाफीरपणामध्ये गाफीर ठेवून त्यांना का चढवण्यात आली याचे लेखी पुरावे आहेत. पहिलाच सांगितलं, राजसाहेब व्हिडिओ दाखवत आहेत, मी पेपर दाखवतोय, ते पण महानगरपालिकेचे, ते बघा स्पष्ट दिसतंय. झालं. परत नंतर 20/5/2017च्या महासभेमध्ये आयुक्तांनी सांगितलं प्रॉपर ग्रीड मॅनेजमेंट करूया, सामाजिक संस्थेचं वगैरे, फेरीवाला क्षेत्र ना फेरीवाले क्षेत्र हे घोषित करूया. हे झालंय का? याच्यावरती मी सूचना पण मांडलेली आहे. त्याच्यावरती सूचनेचा शब्द पण सांगतो की आपल्या भाषणावरती काही नागरिक म्हणून मी सूचना मांडू इच्छितो. आपण ठाणेकर नागरिकांसाठी एक संयुक्तपणे ठाणे शहराचे स्वप्न, सुशोभित बाजारपेठ, बाजारपेठात इतर बाहेरील व कोणी फेरीवाले नसून प्रथम ठाणेकरांना हक्क मिळण्यात यावा व परदेशी व्यवस्थेप्रमाणे शहरात देखील या नियोजनबद्ध करण्यात यावे, प्रॉपरली ग्रीड मॅनेज ही सूचना मांडलेली आहे. त्या सूचनेच्या अनुषंगाने जी smart city smart city smart city mart अधिकाऱ्यांच्या याच्यावरती करण्यात येते, त्याच्यावरती मी स्मार्ट सिटी प्लस सिक्युअर सिटीची पण माझ्याकडे सूचना मांडलेल्या आहेत. आणि असंच नाही, स्मार्ट सिटी कुठच्या बेसिसवरती असेल या सूचना मी पूर्ण डायग्रामॅटिकली दिलेल्या आहेत की कुठे कसे कॅमेरा लावायचे. आज कॅमेरा जे लावलेले आहेत ठाणे मला 6 कोटी 5-5 लाख रुपये 131 नगरसेवकांकडनं घेतलेले होते. 6 कोटी निधी जमा झालेला होता, तो 6 कोटी निधींचे कॅमेरा लावलेले आहेत. 400 कोटींची वर्क ऑर्डर निघाली, 400 कॅमेऱ्यांची वर्क ऑर्डर निघाली, नक्की कॅमेरा किती लागले त्याचे पण RTI खाली माझ्याकडे पूर्ण दस्तावेज आहेत. कॅमेरा नक्की सगळे पूर्ण लागलेले नाहीयेत. आणि त्या वेंडरला त्याचा व्यावसायिक इंटरनेटचा बिझनेस करण्याची पण भूमिका दिली, ओव्हरहेड केबल्स टाकून तो व्यवसाय करतोय. हे झालेलं आहे. आत्ताच येत्या निवडणुकीच्या अगोदर एक अंधश्रद्धा किंवा असे एक घोषणा आलेली होती की टोरांटोला कळवा विभागामध्ये स्थगिती आणण्यात आली आहे. जेव्हा स्वतः आम्ही बावनकुळे साहेबांबरोबर बसलो, ऊर्जा मंत्री, त्यांनी सांगितली अशी काही घोषणा दिली नाही, मला स्वतः त्या माझ्या अत्यारेखीमध्ये ते नाहीये की मी ते स्थगिती आणू शकतो. मुळात MSEB बासनात जाते का त्याच्यावरती पहिला विचार करा, कारण का MSEB चे कर्मचारी पण तेवढे सक्षम आहेत का? रिडिंग येत नाही म्हणून नागरिकांना सांगतात तुम्ही तुमच्या रिडिंगची व्हिडिओ क्लिप घेऊन या, मग नागरिक पैसे भरतो का स्वतःची रिडिंग तिकडे घेऊन यायला? मग यांना कामाला कशाला ठेवलंय? यांना आर्थिक परिस्थिती आणि रिडिंग घ्यायला कोण, तो कॉन्ट्रॅक्टची माणसं का MSEB स्वतःने नियुक्त करू शकत त्याच्यासाठी? त्याचप्रमाणे जे सिक्युरिटी डिपॉझिट घेतलं जातं, सिक्युरिटी डिपॉझिट घेतलं जातं, जेव्हा सिक्युरिटी डिपॉझिट मागायला ते बोलतात की तुमच्या जुन्या पावत्या घेऊन या. जेव्हा त्यावेळेला तुम्ही मीटर्स लावलेले आहेत, मीटर लावलेले आहेत, त्याच्या जुन्या पावत्या 70-80च्या दशकातले नागरिक म्हणून मी हे 78-80च्या वगैरे मी तुम्हाला त्यांना दिलेले, ते बोलतो ओरिजिनल वगैरे द्या. यांनी ओरिजिनल पावत्या सापडल्या नाही. मी ओरिजिनल पावत्या त्यांना का देऊ? हे MSCB बासनात जाऊन टोरांटो सारखी खासगी कंपनी आणा, कारण का तुमचं याच्यावरती अंकुश नाहीये, तुमचा अभय नाहीये. आणि विकासाच्या टीमका, विकासाच्या टीमका, मला फक्त एक सांगा, 500 फुटापर्यंत घर माफ, मालमत्ता कर माफ झाला का? तर उत्तर आहे नाही. त्याचप्रमाणे उमेदवारांच्या, प्रतिवादी उमेदवार जे आमच्या बाबाजी पाटीलच्या विरोधात आहेत, त्यांच्या तीर्थस्वरूपांना विचारावे, कारण का सत्ता त्यांच्यात आहेत, पालकमंत्री ते आहेत. ठाण्याचं शाही धरण याचं गर्भपात का झालं? आज ठाण्यामध्ये जी पाण्याची बिकट परिस्थिती आहे ती कोणामुळे? नागरिकांनो, याचा विचार करा. तुम्ही कट्टर शिवसैनिक असाल पण तुमचा उमेदवार तुमचा आहे, हा बाळासाहेबांच्या विचारावरती नाही, स्वतःचे वैयक्तिक विचार चाललेले आहेत. मतदान करण्यापूर्वी विचार करा. येत्या 29 एप्रिलला बाबाजी पाटील यांना मतदान करा. आपला माणूस म्हणून जर का तो मतदान मागतोय तर आपला माणूस आपण त्याच्याकडनं मागून आपण त्यांच्याकडनं कामं करणार अशी ग्वाही दिलेली आहे त्यांनी. तर येत्या 29 तारखेला बाबाजी पाटील यांनाच मतदान करा आणि भरगच्च मतदानाने त्यांना निवडून आणा, हीच तुम्हाला विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी कोळी आणि जय मूळ निवासी.